Be ready, let's start. शिक्षण क्षेत्राला आपल्या खिशात ठेवून पालकांच्या खिशाला मोठी कात्री लावून भरमसाठ पैसा कमवणाऱ्या शैक्षणिक माफियागिरीने महाराष्ट्रात अक्षरशः स्तोम माजविले आहे. शासनाच्या अनुदानावर चालणाऱ्या शाळा ओस पडाव्यात, शासनाकडून चालविल्या जाणाऱ्या शाळा कायमस्वरूपी बंद पडाव्यात इतकी यंत्रणा हातात घेणाऱ्या या शा शिक्षण माफियांनी पुन्हा एकदा या राज्यात शैक्षणिक विषमता निर्माण करण्याचा घाट घातला आहे आणि यात ते बऱ्यापैकी यशस्वी झाल्याचे विदारक चित्र दिसून येते. इंग्रजी शाळांच्या बाबतीत तर न बोललेलेच बरे. गल्लीबोळापासून ते राजधानीपर्यंत सुरू झालेल्या अनेक नामांकित शैक्षणिक संस्थांनी गोरगरिबांचे शैक्षणिक क्षेत्रच बंद करावे इतक्या नियोजनबद्ध रीतीने कामकाज सुरू आहे. परिच्छेद. राज्यातील शैक्षणिक धोरण कुणाच्या भल्यासाठीचे आहे याचा आता विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. केंद्र सरकारने लागू केलेले नवीन शैक्षणिक धोरण निश्चितपणे कुणाच्या फायद्यासाठीचे आहे याचा विचार करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. कारण नवीन शैक्षणिक धोरणांमध्ये खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळा, तिथली मनमानी असलेली फी, खाजगी क्लासेसचे वाढलेले मोठे पेव याबाबतीत कठोर कारवाईचे संकेत आढळून येत नाहीत. शासनाच्या अनुदानावर चालणाऱ्या शाळांमधून दिलेले शिक्षण जर दर्जेदार आणि वैश्विक स्पर्धेत टिकणारे नसेल तर अशा शाळा आणि त्या शाळेतील कर्मचारी पोसायचे कशासाठी, त्या शाळांना अनुदान द्यायचे कशासाठी हे सर्वात मोठे प्रश्न आहेत. शैक्षणिक संस्था चालकांनी शाळा उभारल्या त्या सर्वसामान्यांच्या हितासाठी, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी, कष्टकरी शेतमजूर शेतकऱ्यांच्या पाल्यांना येथे शिक्षण घेता यावे हा त्यामागचा उदात्त हेतू असला तरी त्या शैक्षणिक संस्थांमध्ये नोकरीवर असणारे कर्मचारी खरंच हा उदात्त हेतू सार्थ ठरवतात का याचे संशोधन करण्याची गरज आहे. कारण बहुतांश संस्थांमध्ये ज्या शिक्षकांच्या नियुक्ती करण्यात आल्या ते शिक्षक एकतर त्या संस्थाचालकांचे सगेसोयरे आहेत किंवा गडगंज डोनेशन घेऊन तिथे रुजू झालेले आहेत. त्यामुळे सगळ्या सोयऱ्यांना कुणाची भीती उरली नाही आणि जे गुंतवणूक करून तिथे आलेत त्यांना कुणाचाही लगाम नाही. आपली केलेली गुंतवणूक वसूल करण्यापलीकडे त्यांच्यापुढे दुसरे कुठलेही ध्येय नाही. त्यामुळे या शिक्षकांकडून चांगले विद्यार्थी घडवले जातील याची शाश्वती उरलेली नाही. परिच्छेद.
तर दुसरीकडे अशा शाळांची वास्तव परिस्थिती माहीत झालेले धनदांडगे व्यापारी, कर्मचारी, अधिकारी आपली मुले किंवा आपले पाल्य नामांकित इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये घालणे पसंत करत आहेत. पैसा गेला तर परवडला, परंतु आपल्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळाले पाहिजे यासाठी सुरू असलेला खटाटोप शैक्षणिक माफियागिरीला खतपाणी घालणारा ठरला आहे. हीच बाब हेरून शिक्षण माफियांनीही मोठ्या घनिष्ठांच्या खिशांना कात्री लावण्याचे काम जरी केले असले तरीही यातून शैक्षणिक विषमता निर्माण होण्यास मोठा हातभार लागला आहे. कारण दर्जेदार शिक्षण मिळते त्या ठिकाणी सर्वसामान्यांची मुले शिक्षणासाठी जाऊ शकत नाहीत. कारण तिथली फी भरण्याची ऐपत सर्वसामान्यांची असू शकत नाही. अशा शाळांमध्ये सरकार हस्तक्षेप करू शकत नाही हेही तितकेच खरे. अशा शाळांमध्ये आरटीईच्या माध्यमातून पंचवीस टक्के आरक्षण ठेवण्याचा प्रयत्न झाला असला तरी काही ठिकाणी या याही बाबीला कात्री लावण्यात आली. अनेक शैक्षणिक संकुलात आरटीईचे शिक्षण दिल्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा वर्गच वेगळा भरवला जातो. तिथे शिकणारा शिक्षक <clears throat> हा किती पात्रतेचा आहे हा वेगळा संशोधनाचा विषय आहे. त्यामुळे आरटीईच्या माध्यमातून प्रवेश घेतलेल्या उच्च नामांकित संस्थेतील विद्यार्थ्यांना दर दर्जेदार शिक्षण मिळत असेलच याची खात्री नाही. परिच्छेद. शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाल्यानंतर विविध सोशल माध्यमातून ज्या शैक्षणिक संस्थांच्या जाहिराती पेरल्या जातात, जो निकाल दाखवला जातो, जी आकर्षणे दाखविली जातात, ज्या सवलती दिल्या जातात, ज्या शिष्यवृत्ती दिल्या जातात, त्या सर्व सूट, त्या सर्व शिष्यवृत्त्या, ती सर्व आकर्षणे ही कोणत्याही शासकीय अनुदानावर चालणाऱ्या शाळेच्या जाहिराती नसतात हेही तितकेच खरे. खरे तर अनुदानित शाळा जाहिराती करीतच नाहीत. मग या जाहिराती असतात स्वयं अर्थसहाय्यित इंग्रजी माध्यमांच्या शाळांच्या. कुठली फी असते किमान लाख रुपये. प्रवेश फी वेगळी. त्यानंतर वर्षभरातील <clears throat> ॲक्टिव्हिटीजची फी वेगळ्या. या सगळ्या बाबी लक्षात घेता शिक्षण माफियांनी उभारलेल्या शैक्षणिक संकुलातील समानतेच्या तत्त्वाला नाकारले जात नाही का? शिक्षण संस्थानिकांना अधिकाधिक घनिष्ठ करून शैक्षणिक विषमता अधिक वाढवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. याकडे आता राज्य सरकारने डोळसपणे बघण्याची गरज आहे. शासकीय शाळेतील निकालावर नजर टाकली तर तिथली परिस्थिती भयावह आहे.
शिक्षकांना शिक्षणासा शिकण्यासाठी कमी आणि शासकीय कामासाठी अधिक जुंपले जाते. जे शाळेत आहेत त्यांच्यावर अनेक कामांचा भार असतो. शिवाय शासकीय शिक्षक असल्याने वाढलेली बेफिकिरी यामुळेही शासकीय शाळा अज्ञानी पिढ्या निर्माण करणारे कारखाने ठरत आहेत. एखाद्या ठिकाणचा शासकीय शिक्षक चांगला दर्जेदार शिक्षक असेल तर त्याच्यामागे अनेक शुल्ककाष्ठ लावले जातात. खरे तर शासकीय शाळेतील शिक्षकांचे दरवर्षी मूल्यांकन होणे आवश्यक आहे. <clears throat> Stop.